नमस्कार, Rewatirecipesमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण उपवासासाठी बटाट्याची कोशिंबीर बनवणार आहोत. खूप सोपी आहे आणि झटपट होते. याच्यासाठी मी 3 बटाटे उकडून घेतलेले आहे. असे अर्धे अर्धे करून मी चिरून कुकरमध्ये वाफवून घेतलेले आहे. 3 शिट्ट्या आणून घेतलेल्या आहे. बटाटा एकदम छान सॉफ्ट झालेला आहे. हे 1 वाटी दही घेतलेलं आहे. हवं असल्यास नंतर आपल्याला लागलं तर आपण थोडंसं दही वापरूया. इथे 1 चमचाभर साखर घेतलेली आहे आणि तिखट. आता इथे मी बटाटा कुस्करून घेतलेला आहे, त्यामध्ये आपण साखर घालूया. ज्या वर्किंग लेडी आहे त्यांच्यासाठी अगदी सोपी कोशिंबीर आहे. आता याच्यामध्ये आपण तिखट घालूया. 1 पाऊण चमचाभर तिखट घातलेलं आहे. चवीप्रमाणे मीठ घालूया आपण. यामध्ये आपण दही घालूया. आता याला मिक्स करून घेऊया आपण. तिखट आपल्या आवडीप्रमाणे घालावे. याच्यात मी अजून एक पळीभर दही टाकलेलं आहे. मी जसं म्हटलं होतं 1 ते 1.25 वाटी आपल्याला दही लागतो, तसं घातलेलं आपण. आता याला मिक्स करून घेऊ. जितकं दही आपण जास्ती टाकू तितकी ही कोशिंबीर टेस्टी लागते. त्यावर थोडंसं आपण तिखट घालूया. तुमच्याकडे कोथिंबीर चालत असेल उपवासाला तो कोथिंबीर पण घालू शकतो. अशी आपली उपवासाची बटाट्याची कोशिंबीर तयार आहे. तुम्ही नक्की करा. तुम्हाला आवडलं असल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हॉट्सअप आणि फेसबुकवर शेअर करा.